नमस्कार सुनीताज फूडकट्ट्यावर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे आज आपण येथे झटपटाचा गवारीचा ठेचा रेसिपी पाहणार आहोत यापूर्वीही आपण एकदा ठेचा रेसिपी पाहिली आहे तर रेसिपी नक्की पूर्ण पहा साहित्यामध्ये एक वाटी गवार छान अशी निवडून घेतलेली आहे फक्त दोन्ही टोके कट करून कवळी लुसलुशीत गवार आपण तशीच काढून घेतली दोन पाण्याने धुवून घेतली पाच हिरव्या मिरच्या येथे निवडून घेतलेल्या आहेत दहा ते पंधरा लसूण पाकळ्या येथे निवडून घेतलेल्या आहेत त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे येथे छान असे काढून घेतलेले आहेत अर्धा चमचा मीठ चवीनुसार काढून घेतलेला आहे एवढे साहित्य आपल्याला या ठेचा रेसिपीसाठी लागणार आहे सर्वप्रथम सर्व तयारी आपल्याला करून घ्यायची आता गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला गवार घालून घ्यायची गवार आपण धुवून घेतल्या असल्यामुळं ती थोडीशी ओली आहे गवार आपल्याला सर्वप्रथम तेल न टाकता छान अशी परतून कोरडी करून घ्यायची आहे हे पहा गवार छान कोरडी झाल्यानंतर आता घेतलेल्या पाच हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि ह्या सुद्धा आपल्याला एक मिनिटासाठी तेल न टाकता परतून घ्यायच्या आहेत या पद्धतीने दोन्ही गोष्टी परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला उरलेले सर्व साहित्य घालून घ्यायचं एक पळी सर्वप्रथम तेल यामध्ये घालून घेतलं आणि छान असं तेलामध्ये गवार आणि हिरव्या मिरच्या आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत येथे दोन्ही आपण डाग पडेपर्यंत परतून घेतल्या त्यानंतर घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या त्यानंतर घेतलेले शेंगदाणे सुद्धा आपण परतण्यासाठी घालून घेतले आता सर्व साहित्य आपल्याला एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे शेंगदाणे येथे आपल्याला छान असे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे मंद गॅसवर हे सर्व आपण परतून घेत आहोत ठेचा करताना गॅस मोठा ठेवला तर हमकास त्याचा ठसका उठतो आता याची एक वाप काढून घेणार आहोत हे पहा वाप काढून घेतल्यामुळं आपल्या गवऱ्याच्या शेंगा छान अशा मऊ होतात या पद्धतीने दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाप काढून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की गवऱ्याच्या शेंगा छान अशा मऊ झाल्या शेंगदाणे छान लालसर होईपर्यंत येथे आपले परत गेले आता यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं सर्व येथे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिक्स केल्यानंतर यावर आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आणि अजून एक वाफ काढून घ्यायची आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा हे थोडंसं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही चटणी छान अशी बारीक करून किंवा रगडून घ्यायची आहे येथे मी बत्त्याच्या सहाय्याने चटणी छान अशी रगडून घेत आहे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही चटणी तांब्याच्या सहाय्याने किंवा मिक्सरला चालू बंद चालू बंद करत सुद्धा फिरवून घेऊ शकता मिक्सरमध्ये पल्स मोडवर ही बारीक करून घ्यायची आहे आता येथे छान अशी मिरची आपली बारीक रगडून घेत आहे हे पहा या पद्धतीने आपल्याला सर्व मिरची छान अशी बारीक करून घ्यायची आहे आपला येथे गवारेचा ठेचा छान असा चा तयार झाला आता एका प्लेटीमध्ये काढून घेऊया हा गवरीचा ठेचा तुम्ही भाकरी चपातीबरोबर वरण भाताबरोबर सर्व करू शकता हा टिकायला दोन ते तीन दिवस आरामात छान असा टिकतो तर नक्की करून पहा टिफिनसाठी सुद्धा हा तयार करून तुम्ही देऊ शकता तर तुम्हाला गवरीचा ठेचा रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल बटन नक्की प्रेस करा खा प्या आनंदी रहा एकमेकाची काळजी घ्या व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद